आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जगदंबेला वंदन करत असताना मालक आज किती योगायोगा एकविसावा गाळप हंगाम आहे. काल चतुर्थी झाली आणि काका बॉयलर ज्या दिवशी झाला त्या दिवशी पण चतुर्थीच होती बरं का, विनायक चतुर्थी होती म्हणजे बरोबर आहे ना, आणि वार मंगळवारच. आणि या कार्यक्रमाला खास करून उपस्थित अगदी नाना सोबत घेऊन आमच्या आत्यासाई वंदनाताई कदम आणि सुनील पाटील साहेब हे सुद्धा आलेत, म्हणजे पाहुण्यांसुद्धा किती लक्ष आहे त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं स्वागत करतो या कार्यक्रमाला.
सभासद आहे आम्ही कारखान्याचे, सभासद आहे आम्ही.
आणि विशेष म्हणजे सभासद आहेत आणि हा योग आहे, कारण सासरविषयी आदर असतो आणि माहेरविषयी प्रेम असते, या दोन्ही भूमिका आपण पार पाडताय त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन आहे आणि कौतुक आहे. सर्वांच्या वतीनं कारखान्याला शुभेच्छा देत असताना मालक मी पहिल्यांदा या कार्यक्रमाला आज योगायोग आलाय मला बोलायचा, आणि इतका योगायोग चांगला आहे, कारण ज्या कारखान्याचं बिल वेळेत आहे, ज्या कामगाराच्या पगारी वेळेत आहे, त्या कार्यक्रमाला वक्त्यांना सुद्धा बोलताना कुठली अडचण येत नाही, त्याबद्दल मालक पहिल्यांदा आपलं मी मनापासून अभिनंदन करेन. बाहेर त्यामुळं कारखान्याला मुळे टाकला जात असताना रावसाहेब इतका आनंद आहे, कारण जिथं चोख दाम आहे आणि रोख काम आहे तिथं कुठं अडचण येत नाही, या गोष्टीचा पहिल्यांदा मनापासून आनंद आहे. आणि आज योगायोगानं मंगळवार आहे, काकाने आपण आठवण केली दिली करून दिली की मंगळवारी हा बॉयलर पण मंगळवारी आणि गाळं पण मालक मंगळवारी सुरू होतोय. आजपर्यंतची भाषणं वेगळी पण आजचं भाषण वेगळं, म्हणून आवर्जून उल्लेख केला पाहिजे जीवनामध्ये काय मागावं याच्यापेक्षा कसं मागावं याला फार मोठी किंमत आहे. कारण नको ते टाळावे आणि हवे ते का टाळावे, चांगले तेवढं मामा घेऊया आपण. म्हणून आज उल्लेख केला पाहिजे की सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. वार मंगळवार आणि देवीचा न चुकता पूजा करणारा एक भक्त दररोज तो पूजा करायचा आणि त्याला देवी झाली प्रसन्न. देवी प्रसन्न झाल्यावर त्याला म्हणले मी तुझ्यावर प्रसन्न आहे, काय हवा तो वर माग. हा म्हणला मागतो वर, पण मला एक तासभर वेळ द्या. घरी गेला कारभारी हा भक्त, घरी गेला म्हणला आई मला देवी प्रसन्न झाल्या, मी काय वर मागू? आई म्हणाली आता दुसरं काहीच मागू नको, देवी तुला प्रसन्न झाल्या ना, माझ्यासाठी तो डोळं मागून घे, मी आंधळे आहे, काय हरकत नाही. आपले दारात वडील बसले होते, त्यांना विचारलं काय मागू? वडील म्हणाले अरे असला मौका कधी येत नाही, कारण संकट एक वाट आहे, संधीची ती लाट आहे आणि अंधाऱ्या रात्रीनंतर प्रगतीची सुंदर पहाट आहे, फक्त सोनंच मागून घे, मला दुसरं काहीच मागू नको.
एकदा सोनं आलं की तुझ्या आईच्या हाताखाली आपण माणसं कामाला ठेवू म्हणला. या दोघांचं पण मिटलं. पण घरामध्ये पत्नी अर्धांगिनी स्वयंपाक करत होती, तिला विचारलं देवी प्रसन्न झाले काय मागू? पत्नी म्हणली आता दुसरं काहीच मागू नका, लग्न होऊन दहा बारा वर्ष झाले, आता पोरगा नाही आपल्याला, फक्त मुलगाच मागा, दुसरं काहीच मागू नका. म्हणला काही तर तिथंच मागितलं तर बरं झालं असतं, आईचं मागावं, वडिलाचं मागावं, पत्नीचं मागावं. जगी सर्वसुखी असा कोण आहे विचार कर मना शोधून पाहे. जगात श्रेष्ठ काय असेल तर विचार श्रेष्ठ आहे. विचार करत करत गेला, देवीच्या मंदिरात पाया पडला आणि देवीला म्हणाला फार संकटात आहे, मला तीन वर द्या. देवीनं सांगितलं किती पण मोठा वर माग बाबा, पण एकच वार माग, तीन वर देता येत नाही. मला तिथंच मागितलं असतं तर बरं झालं असतं, अवघड झालं. म्हणलं एकच मागू का? किती पण मोठा एक वर मग मी द्यायला तयार आहे. मला त्या भक्ताने एक वर मागितला देवीला. वार मंगळवार होता, ते म्हणले माग मी द्यायला तयार आहे. त्या देवीसमोर त्या भक्ताने एकच वर मागितला की आई साहेब मला असा वर द्या की माझ्या आईनं माझ्या आईनं सोन्याच्या वाटीत दूध पिताना तिच्या नाताला बघितलं पाहिजे, एवढा एकच वर द्या म्हणले. कारण आईसाठी डोळा आलं, पत्नीसाठी सोना, मुलगा आला ना वडिलांसाठी सोनं आलं. हे सगळे वर जर कुठं जर मिळत असतील तर ते फक्त लोकनेते परिवारात मिळतात. हंगामात शुभेच्छा देत असताना आपलं टार्गेट किती लाखाचं आहे? पाच लाखाचं तुम्ही केले, पण मला खात्री आहे तुम्ही पाच म्हणताय पण सहा लाखाचं गाळप होईल, कारण जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्याचं लक्ष आपल्याकडे आहे. याचं एक कारण आहे आपली महिन्याला बिल आहेत, कामगारांच्या पगार आहेत, त्यामुळं सर्व इच्छा पूर्ण अनगर सिद्ध आणि बिटल्याच्या आई तुळजाभवानी करू अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांच्या वतीने या गाळपाला मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.